नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? विद्यार्थी मित्रांनो, आपण महानगरपालिकेची जी जाहिरात येणार आहे आता, त्या जाहिरातीमध्ये एस टी महामंडळ, सर सर सर
आवाज जातो?
आपण तर लाईव्ह आहेत ना?
हो.
ते नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणारी जी एस टी महामंडळाची भरती आहे त्यासाठी आपण आज पहिलं वर्णमालेचं डेमो लेक्चर घेणार आहोत आणि हे डेमो लेक्चर सर्वांसाठी असावं यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणाची सुरुवातच ही मराठी वर्णमालेपासून होते आणि मराठी वर्णमालेवर पुढील चॅप्टर डिपेंड करतात. सो यासाठी आपण मराठी वर्णमाला हा चॅप्टर त्याचा प भाग पहिला पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी मी माझा परिचय देतो. मी विकास कराळे. दोन हजार तेवीसची जी सार्वजनिक आरोग्य विभागाची जाहिरात होती त्या जाहिरातीमध्ये मी पद मिळवलेलं आहे आणि सध्या जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे मी कार्यरत आहे. सो मी आतापर्यंत जो काही अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे आणि त्या फायद्यासाठीच आपण इथं एकत्र आलेलो आहोत. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया मराठी वर्णमाला. तर मराठी वर्णमाला पाहताना आपल्याला सर्वप्रथम तर मराठी वर्णमाला पाहताना सर्वप्रथम आपल्याला काय पाहणं आहे, तर मराठी भाषेमध्ये एकूण किती स्वर आणि किती व्यंजन आहेत. स्वर आणि व्यंजनच कळल्याशिवाय पुढचा काही पार्टच नाहीये, मराठी वर्णमालाच डिपेंड त्याच्यावर आहे. तर मग स्वर आणि व्यंजन किती आहेत, न्य हा कुठल्या प्रकारामध्ये मोडतो, त्यानंतर आहा याला काय म्हणतात. आता ते आपण काय बोलतो बोली भाषेमध्ये, ते सर कुठल्याही शब्दासमोर ते जे दोन टिंब आहे ते दोन टिंब, अरे ते दोन टिंबाला पण त्या दोन टिंबाला म्हणतात काय, तर त्या दोन टिंबाला म्हणतात आहा आणि त्याला व्याकरणिक दृष्ट्या म्हणतात विसर्ग. सो विसर्गात जाऊ नका, विसर्ग नाही तर निसर्ग म्हणताल तुम्ही, विसर्ग. आता क्ष, क्ष हे अक्षर कुठकुठल्या दोन व्यंजनापासून बनलेलं आहे. तर मग सगळे अक्षर काय असे आले आणि टाकले असं झालंय का? नाही, तर काही अक्षरांची उत्पत्ती ही दोन किंवा तीन अक्षरापासून झालेली आहे. तर ती कशी झालेली आहे तेही पाहणार आहोत आपण आणि स्पर्धा परीक्षेमध्ये आतापर्यंत वर्णमालेवर कुठले कुठले प्रश्न विचारण्यात आलेत तेही पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वर्णमाला ही जी कन्सेप्ट आहे, हा जो चॅप्टर आहे तो चॅप्टर पाहताना त्याची डिफिकल्टी लेवल पाहण्याची अशी काही हे नाही आहे की डिफिकल्टी लेवल खूप आहे. तत्पूर्वी एक <laughs> प्रमोशन म्हणून आमचा एक एस टी महामंडळाची भरती आहे काही दिवसामध्ये, तर त्यासाठी आपण आत्तापासून प्रिपेअर असणं गरजेचं आहे. मराठी व्याकरण हे त्याच्यामध्ये शंभर टक्के असणार आहे. डिफिकल्टीनुसार त्या मराठी व्याकरणाचे प्रश्न हे कमी जास्त असणार आहेत. तर चालक आणि वाहक या पदासाठी मराठी जे प्रश्न आहेत त्यामध्ये पंचवीस प्रश्न आहेत आणि इतर जे तांत्रिक पद आहेत त्यासाठी थोडं कमी जास्त होणार आहे. सो पुढे जाऊया आपण. मरा एस टी महामंडळाची जी भरती आहे त्यामध्ये आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड batch असणार आहे आणि तिथं तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही batch भेटणार आहे आणि त्यामध्ये मराठी व्याकरण हा अत्यंत सोपा आणि सुटसुटीत सगळ्या चॅप्टरला मोकळं करून मी तुम्हाला अगदी फोडणी देऊन सांगणार आहे ते कसं असणार आहे, काय असणार आहे. तर चला इकडे सुरुवात करूया मित्रांनो. इकडे या सर्वजण चला पहा वर्णमालेची ओळख काय आहे. तर ओळख पाहताना वर्णमालेची, वर्णमाला म्हणजे भाषेतील सर्व अक्षरांचा ठराविक क्रम असतो. मग ठराविक क्रम, ठराविक क्रमावरही प्रश्न आहेत आणि प्रश्नांची जी संख्या पाहता कोण काय म्हणतं कडे कशी कशी आलेले आहेत कमेंट्स काय म्हणतात विद्यार्थ्यांचे, सर भरती कधीपर्यंत निघेल? येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला असे काही म्हणजे अमोल सरांनी तुम्हाला वेळोवेळी यासाठी अपडेट केलेलं आहे आणि ते या अपडेटसाठी प्रत्येक क्षणी येणाऱ्या ज्या ट्विट्स आहेत, ज्या यूट्यूबवरच्या परिवहन मंत्र्याच्या कमेंट्स आहेत त्यावर त्यांचं त्यांची निगराणी आहे आणि ते नक्कीच तुम्हाला काही दिवसामध्ये याबद्दल सर्व काही व्यवस्थित व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही शेअर करत असतात ते. सो पुढे जाऊया आपण. मग मराठी वर्णमाला ही कुठल्या याच्यावर आधारित आहे? तर ती देवनागरी लिपीवर आधारित आहे. मग देवनागरी लिपीसोबत कुठल्या कुठल्या लिपी असतात? तर ब्राह्मी लिपी असते, मोडी लिपी असते. मग देवनागरी लिपी ही का महत्वाची आहे? कारण की आपण जी भाषा बोलतो ती भाषाच मुळात देवनागरी लिपीवर आधारित आहे. मग देवनागरी लिपी विसरून चालेल का आपल्याला? नाही. देवनागरी लिपीचा चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे आपल्याला, तेही पाहणं गरजेचं आहे. सो किती स्वर आहेत मराठी वर्णमालेत? बारा, छत्तीस व्यंजन आहेत, अठ्ठेचाळीस अक्षर आहेत. आता मराठी वर्णमाला जी आहे त्यामध्ये पारंपरिक आणि आधुनिक, पारंपरिक आणि आधुनिक, पारंपरिक जी वर्णमाला आहे त्यामध्ये तुम्हाला अठ्ठेचाळीस वर्ण सापडतात आणि आधुनिक वर्णमाला आहे त्यामध्ये तुम्हाला बावन्न वर्ण सापडतात. मग काय फरक आहे? तो फरक आपण पाहणार आहोत.
अत्यंत सोप्या पद्धतीने पाहणार आहोत मित्र मित्रांनो. तुमच्या काही अशा अडचणी वगैरे असतील तर आपण कमेंटमध्ये घेणार आहोत, पण तत्पूर्वी आपण हा पार्ट पाहणं गरजेचं आहे. आता स्वर, स्वरावर येऊ. तुम्ही स्वर पाहितले असतील आतापर्यंत. कुठले कुठले स्वर आहेत पुस्तकामध्ये? तुम्ही वेगवेगळ्या पुस्तकामध्ये स्वरांची संख्या पाहिली असेल, ते वाचले असतील, पाठ करण्याचा प्रयत्न केला असेल, पण ते पाठ ते लक्षात राहतात का? अ आ इ ई असं वाटतं पहिली दुसरीचा अभ्यास करतो का आपण? तर तसं नाही. स्वर हे पाठ करण्याची गोष्टच नाही आहे. तर स्वरांना आपण समजून घेतलं तर ते कायमस्वरूपी फिक्स असे तुमच्या डोक्यात बसून जातील. मग स्वर किती स्वर? बारा. बारा स्वर. अ आ इ ई उ ऊ. आता हा जो इथे मिस्टेक झालेली आहे, इथं काय माहिती आहे का, हा जो रू आहे आणि हा लू आहे, लू लू काय म्हणणार मित्रांनो तुम्ही? लू लू म्हणायचं त्याला. मग जे स्वर आहेत ना, आता या लूपासनं हा जो लू आहे तो लू असा लुप्त झालाय, त्यापासून एकच शब्द तयार झालेला आहे क्लुप्ती मराठीमध्ये, आणि तो लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. त्याच्यापासून एकच शब्द तयार झाल्या कारणानं त्याला काही जास्त हे नाही आहे, पण वर्णमालेमध्ये त्याचं स्थान आहे, स्वरामध्ये त्याचं स्थान आहे, म्हणून लूला लुप्त नाही करायचं आपण. लक्षात ठेवा त्याला की स्वरांमध्ये लू हा आहे, रू आणि लू. मग लू ए ए ओ औ हे किती झाले? बारा स्वर झाले. मग अनुस्वार विसर्ग, अनुस्वार हा जो अनुस्वार आहे आणि हा जो विसर्ग आहे या दोघांना स्वरादीमध्ये मोडला जातं. कशामध्ये? स्वरादी. मग स्वरादी, स्वरादी काय आहेत? या दोघांना स्वरादी म्हणायचं. अम आणि आहा या दोघांना काय म्हणायचं? स्वरादी म्हणायचं. ते देखील स्वरांमध्ये मोडतात. मग स्वरांची संख्या किती होते? चौदा. पण आपण त्याला याच्यामध्ये न धरता आपण सेपरेट पाहतो त्याला, सेपरेट. समजतंय मित्रांनो? आपण त्याला काय करतो? सेपरेट पाहतोय. उदाहरण कसं, अ अननस ईशान ओढा, असं वाटायला पहिली दुसरीला शिकायलो काही की, पण नाही, <laughs> हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण मोठे जरी झालो तरी ती बोलीभाषा असल्या कारणानं आपल्याला तिला पाहावंच लागतं, शिकावंच लागतं. चलो आगे, मजेदार पार्ट आहे एकदम, काहीच अडचण नाही. आता व्यंजन, व्यंजन एकूण किती? छत्तीस व्यंजन. किती? छत्तीस. कुठले कुठले? क ख ग घ. आता इथं मजा, इथं इथं किस्सा पहा तुम्ही काय. हा जो ग आहे तुम्ही त्याला काय म्हणता? ड. काय म्हणता मित्रांनो? ड. पण तो ड आहे का? नाही. इथं चुकतो आपण. तुम्हाला सांगतो, हा जो ड आहे तो ड न वाचता हा एक शब्द एक शब्द लिहितो तुमच्या समोर मी. हे पहा, खास करून आपण आपल्या बोलीभाषेमध्ये बोलतो वाङ्मय. ओके, काय वाङ्मय का वाङ्मय? नाही, याला ग वाचायचं राहतं. कसं? ग. काय म्हणू तुम्ही? ग. तर वाङ्मय न म्हणता त्याला त्याची रीतसर जी वाचायची जी पद्धत आहे त्याला ग असं म्हणतात. तो अनुनासिकामध्ये मोडतो. अनुनासिकामध्ये मोडत असल्या कारणानं आपल्याला त्याला ग वाचायला लागतं. आपण त्याला वाङ्मय वाचतो. हे किती चुकीचं आहे पहा बरं. आपली बोली भाषा आहे, आपली मायबोली भाषा आहे मराठी, तरीही आपल्याला आतापर्यंत शालेय पुस्तकांमध्ये ते दिलेलं असतानाही आपण ते तसंच वाचतो. तर आतापासून तुम्ही त्याला काय वाचणार? ग असं वाचणार, ग वाङ्मय. ओके मित्रांनो, मग व्यंजन एकूण किती आहेत? छत्तीस आहेत. छत्तीस मध्ये क ख ग याला काय म्हणायचं? क च ट त प. हे सर्व काय आहेत? तर ही सर्व आहेत वर्गीय व्यंजने. यांना काय म्हणायचं? वर्गीय व्यंजने. मग या वर्गामध्ये कुठले विद्यार्थी बसलेत, किती विद्यार्थी बसलेत, कुठल्या विद्यार्थ्याला किती मार्क्स आहेत, त्या मार्क्सनुसार त्यांना कसं डिवाइड केलेलं आहे, त्याच पद्धतीने यांनाही डिवाइड केलेलं आहे. कसं डिवाइड केलं सांगतो. मग काय, अल्पप्राण व्यंजन कुठले आहेत, महाप्राण व्यंजन कुठले आहेत, कठोर व्यंजन कुठले आहेत, मृदू व्यंजन कुठले आहेत, अनुनासिक कुठले आहेत, पंचमवर्ण कुठले आहेत, हे माहीत पाहिजे ना आपल्याला. आई, हे माहीत असणं अत्यंत सोपं आहे, याला पाठ करायची गरजच नाहीये. आपण फक्त झटझट लगे ते वाचणार आणि ट्रिक्सनुसार त्याला लक्षात ठेवणार. अडचण अडचणीचा मुद्दाच नाही. चला मग काय, हे जे पंचमवर्ण आहेत कुठंपर्यंत? इथपर्यंत. क ख ग घ च छ ज झ न. आता याला न वाचायचं बरं मित्रांनो, त्र नाही म्हणायचं त्याला. तुम्ही त्र म्हणत असाल है ना, इमानदारीने सांगायचं, त्र म्हणत असाल का नाही? त्र नाही म्हणायचं त्याला, हे त्र असं राहतं मित्रांनो. माईकच्या सांगा तुम्ही त्याला त्र म्हणता का नाही? <laughs> त्याला त्र नाही म्हणायचं, त्याला न म्हणायचं. कसं?
न, कारण की ते अनुनासिक आहे, अनुनासिक आहे ते, ते नाकातून बोलतो आपण त्याला, म्हणून त्याला न न म्हणायचं, न. <laughs> चला पुढे. तर काय? च छ ज न, ट ठ ड र न, त थ द ध न, प फ ब भ म. मग हे सगळं लक्षात ठेवायचं काय? क च ट त प वर्ग आहे, मग क मध्ये कुठले येतात, च मध्ये कुठले येतात, ट मध्ये कुठले येतात, त मध्ये कुठले येतात, प मध्ये कुठले येतात, ते लक्षात ठेवायचे. हे अनुनासिक थोडे वाचते वेळी वेगळे वाचावं लागतात. ड ला ग म्हणा, न त्र ला न म्हणा, त्र नाही ते पण त्याला न म्हणा. ओके, चलो आगे. मग हे काय काय आहे? वर्गीय का अवर्गीय? क च ट त प हे वर्गीय व्यंजन येतं. काय ते मित्रांनो, ती वर्गीय व्यंजन येतं. मग याच्या बाहेर जे येतात ते अवर्गीय व्यंजन येतं. अवर्गीय कुठली? यर लव, यर लव आणि श श स ह ळ ज्ञ, श श स हळ ज्ञ. आता श श स ह ळ क्ष आणि ज्ञ, यर लव, ही कुठली झाली मग? ही झाली अ वर्गीय. आणि या सगळ्यांचा एक वर्ग तयार होतो, म्हणून याला वर्गीय म्हणतो आपण. ओके मित्रांनो, आपल्याला कळालं व्यंजन एकूण छत्तीस आहेत. छत्तीस व्यंजनामध्ये वर्गीय कुठली, अवर्गीय कुठली? अवर्गीय जे आहेत ती त्या वर्गात मोडत नाहीत, कचटतप या वर्गात मोडत नाहीत, म्हणून त्यांना आपण अवर्गीय म्हटलो. वर्गीय व्यंजनामध्ये काही अनुनासिक मोडतात, त्यांना व्यवस्थितरित्या काय वाचायचं आपण हे पाहितलं. पुढच्या पाठकडे जाऊ. व्यंजनही पाहितले आपण, त्यानंतर महाप्राण अल्पप्राण हे आपण एकदम व्यवस्थितरित्या पाहणार आहोत. आजचं आपलं डेमो लेक्चर आहे आणि या डेमो लेक्चरमध्ये हा आपला पहिलाच भाग आहे. सो कसलीही तमा बाळगू नका, सगळं काही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता संयुक्त अक्षर, संयुक्त अक्षर कुठली, कोणाला म्हणतात, काय असतात संयुक्त अक्षर? मी काय सांगितलं, अक्षर उचलली आणि जशाच तशा टाकली का? नाही. काही अक्षरांची उत्पत्ती ही कशी झालेली आहे ती पाहावं लागते आपल्याला. तर मग कशी पहा, संयुक्त अक्षर दोन किंवा अधिक व्यंजन, दोन किंवा अधिक व्यंजन. आता तुम्हाला आणखी एक मजेदार पाठ सांगतो. तुम्ही पुस्तकामध्ये पाहिलं असेल की हा जो मी क लिहिलाय, काय आहे? क. या क चा असा पाय मोडलेला राहतो, मोडलेला राहतो का नाही? तुम्ही ते तुम्ही पाहता त्याला, पण तुम्ही नजर अंदाज करता त्याला, आहे का नाही? त्याचा पाय मोडलेला राहतो. मग ते पाय मोडलेला रिपेअर करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं माहिती आहे का? त्या मोडलेल्या पायामध्ये असा कुठलाही एक स्वर मिसळावा लागतो. कुठलाही एक काय स्वर मिसळावा लागतो, तेव्हा कुठं त्याला पूर्णत्व येतं, बरोबर का नाही? तेव्हा कुठलं त्याला पूर्णत्व येतं. मग व्यंजन ही अपूर्ण उच्चाराची असतात, त्यांना पूर्ण करण्यासाठी स्वरांना सोबत यावंच लागतं. स्वर म्हणते अरे मला सोबत घे, मी सोबत पाहिजे तू या, नाही तर तुझा पाय मोडलेला आहे, तू पुढे जाऊ शकणार नाहीस, मला सोबत घे, हे म्हणतं ते. मग क प्लस अ म्हणजे आपण बोलते वेळेसही क अ शेवटी अ जुळतो. मग मोडलेल्या पायाला सरळ करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये स्वर मिसळावा लागतो. व्यंजनही अपूर्ण उच्चाराचे असतात, त्यामध्ये स्वर मिसळल्यानंतर त्यांना पूर्णत्व येतं, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मग श, श मध्ये काय काय लपलेलं आहे? तर क आणि श. श कुठला? शहामृगाची षटकोनाचा, तर इथं आपल्याला षटकोनाचा श घ्यावा लागतो आणि यांना संयुक्ताक्षर म्हणतात. संयुक्ताक्षर कारण की दोन पेक्षा अधिक व्यंजनांना ते बनलेलं असतं, ते संयुक्त असतं, म्हणून त्याला संयुक्ताक्षर म्हणतात. ते एकत्र येतात आणि तयार होतात. मग श घेतलं, न, न मध्ये काय केलं आपलं? मग इथं द पाय मोडा, न पाय मोडा, य पाय मोडा, द न य, हे तिन्ही मिळून ज्ञ तयार झालं, ज्ञ. ओके. मग परीक्षेत काय आहे? क्ष कुठल्या व्यंजनापासून बनला, न कुठल्या वर्गात मोडतो, क्ष मध्ये काय काय मिसळलेलं आहे, क्षचा पाय मोडलेला आहे का नाही, हे पाहणं, हे येणं, हे समजणं आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही वर्णमाला फक्त पुस्तकामध्ये वाचता आणि ते आपल्याला किचकट वाटायला लागते, काहीच नाही त्याच्यामध्ये, अत्यंत सोपी आहे, किचकट असं काहीच नाही त्याच्यात. चलो आगे, का महत्वाची वर्णमाला शिकवतं लागेल ना बाबा, आज कसं महत्वाची म्हणजे अरे महत्वच महत्व तिच्यामध्ये, तिच्याशिवाय आपल्या भाषेला शुद्धता नाही. तर पहा मग कशासाठी? वाचन कौशल्य, शब्दांचा योग्य उच्चार करण्यासाठी, बरोबर ना? आपण वाङ्मय हा शब्द पाहिला, बरोबर का नाही मित्रांनो? वाङ्मय हा शब्द त्याचा योग्य उच्चार करण्यासाठी आपल्याला वर्णमाला येणं गरजेचंच आहे. लेखन कौशल्य, शुद्ध लेखन राखण्यासाठी, पाय मोडायचा का नाही मोडायचा, शुद्ध लेखन जमलं पाहिजे ना आपल्याला, त्याचसाठी. भाषेची समज, वाचन लेखन त्याची गती सुधारते आपली. आणि परीक्षेची तयारी जर काय, वर्णमालाच्या ज्ञानाशिवाय व्याकरण समजणं काय कठीण आहे मित्रांनो, कठीण, खूप कठीण आहे.
खूप म्हणजे खूप नाही, समजून घ्या, समजलं तर बस बल्ले बल्ले, विशेष नाही तिथं. चला, परीक्षेत जाणारे विचारले जाणारे प्रश्न कुठले? स्वर व्यंजनाची संख्या, अक्षरांचं वर्गीकरण, वर्गीकरण सांगितलं मी तुम्हाला, वर्गीय व्यंजन कुठले, अवर्गीय कुठले, महाप्राण कुठले, अल्पप्राण कुठले, कठोर व्यंजन कुठले, मृदू व्यंजन कुठले, अनुनासिक कुठली, त्यांचा उच्चार कसा आहे, परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारले गेले तर हे पाहणं गरजेचं आहे आपल्याला. झ कुठल्या वर्गात मोडतो, संयुक्त अक्षराची रचना कशी आहे, क्षमध्ये काय काय लपलेलं आहे ते आपल्याला बाय फॉरगेट करता आलं पाहिजे, त्याला वेगळं करता आलं पाहिजे. त्याच्यामध्ये उच्चार करते वेळी क्ष ज्यावेळेस आपण म्हणतो त्याच्यामध्ये क श हे कसं बाहेर पडतं हे आपण बोलीभाषेमध्ये समजू शकत नाही. ज्यावेळेस व्याकरण व्यवस्थितरित्या पाहतो तेव्हा आपल्याला ते कळतं. सो अक्षरांचा योग्य क्रम लावा, प्रश्न आहे त्याच्यावर, याच्यावर तुम्हाला प्रश्न आहेत. एम पी एस सीचा ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस सरळ सेवेमध्ये प्रश्न नाही दिसत तुम्हाला, पण एम पी एस सीचा ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता प्रश्न आहे त्याच्यावर, अक्षरांचा योग्य क्रम लावा, त्याला म्हणतात आकार विल्ले. काय म्हणतात? आकार विल्ले. सो दिलेल्या अक्षरांचा उच्चार, वर्ग विचारणे, वर्ग विचारणे. मित्रांनो काय विचारणे? वर्ग विचारणे. आता पूर्वी आपण वर्गीय आणि अवर्गीय व्यंजन पाहितले, मग वर्ग विचारले जातात, बरोबर. चला पुढे आता पी वाय क्यू मध्ये पाहू आपण. पी वाय क्यू पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. अभ्यास कसा असावा? यशस्वी विद्यार्थी काय करतात? आपण यशस्वी विद्यार्थ्याचे अनेक व्हिडिओ पाहितले. मी बारा बारा घंटे अभ्यास करतो, मी तेरा घंटे अभ्यास करतो, मी अठरा घंटे अभ्यास करतो. यशस्वी विद्यार्थी डायसवर असताना हेच बोलतात. पण त्या यशस्वी विद्यार्थ्याकडे प्रेरित न होता त्या यशस्वी विद्यार्थ्यानं असं काय वाचलं, असं काय केलं, बारा तास अभ्यास करण्यापेक्षा त्यांनी सहा तास अभ्यास केला आणि कसा लागून गेला, महत्वाचं आहे ना. तर काय P Y Q. P Y Q हा कुठलाही पेपर देण्या अगोदर समजून घेण्याचा तो आपल्याला आरसा दाखवतो की बाबा तू हे हे कर, तू हे हे वाच. आयोगाचा किंवा सरळ सेवेचा जो पेपर सेटर आहे त्याचा आतापर्यंत कुठल्या प्रश्नावर किती प्रश्न विचारले तर ते पाहणं गरजेचं आहे. आणि पी वाय क्यू हा आरसा असल्या कारणानं प्रश्नांची प्रतिमा जशास तशी आपण ज्यावेळेस पेपरला जातो तशी दिसायला लागते आपल्याला, ती पाहायला मिळते. आणि पी वाय क्यू ज्यावेळेस तुम्ही सॉल्व्ह करता तेव्हा सॉल्व्ह करताना डायरेक्ट पी वाय क्यूवर उडी मारायची असं नाही करायचं. अगोदर चॅप्टर वाचणं गरजेचं आहे. चॅप्टर समजलं नसेल तर पी वाय क्यूमध्ये काय दिलेलं आहे, त्या पी वाय क्यू प्रश्नांची प्रश्नांचं स्वरूप कसं आहे, कसे प्रश्न फ्रेम केलेले आहेत, त्यानुसार मग त्या चॅप्टरची ओळख आपल्याला व्हायला लागते आणि ते अत्यंत सोपे वाटायला लागतात आपल्याला. बरोबर का नाही मित्रांनो? त्यामुळे पी वाय क्यू पाहणं गरजेचं आहे. तर पी वाय क्यू काय सोपे. मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत?
किती स्वर आहेत सांगा बरं मित्रांनो तुम्ही. बारा. किती? बारा स्वर आहेत. मराठी भाषेत किती? बारा स्वर आहेत. कोणी कोणी सांगितलं कडे मला पाहू तरी द्या राव, कोणी कोणी सांगितलं? कोण कोण म्हणतंय? एस टी महामंडळ, Jio T V, Kunal Amle. Amle sir नमस्कार. हॅलो सर, काय म्हणता तुम्ही? सर जाहिरात कधी येणार आहे? हनुमान मेंढ सर अजून किती वेळ आहे जाहिरात निघायला? थोडं थांबा, थोडं थांबा. काय माहिती का, तुम्ही जाहिरात येणार जाहिरात येणार जाहिरात येणार याची वाट न पाहता अशी एखाद दिवशी असा धप्पा भेटेल तुम्हाला की झपकन लगे मोठेचे मोठे पद तुमच्या समोर दिसतील आणि त्यावेळेला तुमची धांदल उडायला नको, तुमचा अभ्यासाचा जो जो कालावधी आहे तो कमी मिळायला नको तुम्हाला. त्याच्यासाठी आपण एस टी महामंडळावर जोर का देत आहोत? कारण की पदांची संख्या ही भरसमाट आहे. मित्रांनो, जाहिरात कधी येणार यापेक्षा आपण किती वेळात प्रिपेअर होऊ याच्यावर याच्यावर जोर द्या मित्रांनो. ओके, त्या गोष्टीवर जोर द्या. चला पाहूया पुढे. लक्षात काय ठेवायचे तर वर्णमालेची पायरी चढल्याशिवाय भाषेचा महाल बांधताच येणार नाही तुम्हाला. हो, भाषेचा महाल. अरे महेश शिंदे सर, वा वा, ग्रेट. तुम्ही वर्णांची संख्या, आपल्या स्वरांची संख्या सांगितलेली आहे किती, बारा ही अत्यंत खूप मस्त, छान, खूप छान. एक टाइम तुम्ही फिक्स करा लेक्चरला. आमले सर नक्कीच लेक्चरला येत्या काळामध्ये तुम्हाला आमच्या ॲप्लिकेशनमध्ये तर batch घेतल्यानंतर तुम्हाला मिळणारच आहे, पण डेमो लेक्चरचा एक टाईम तुम्हाला फिक्स होणार आहे आणि तो अमोल सर हे तुम्हाला फिक्स करून सांगतील की कधी लेक्चर सुरू होणार आहेत आपले. Okay Amol sir, Kunal sir, sorry Amol sir आणि कुणाल सर सारखे वाटले मला <laughs> म्हणून म्हणलं मी. मित्रांनो, आजचा पार्ट हा अत्यंत सोपा आणि सुटसुटीत होता. याच पार्टची पार्ट टूमध्ये अत्यंत अशी ना म्हणजे एकदम चुटकिनीशी, कसं चुटकिनीशी प्रत्येक व्यंजन हा असा फोडू फोडू सांगणार आहे तुम्हाला, स्वर हा तुम्हाला फोडू फोडू सांगणार आहे. आणि जाहिरात कधी येईल यापेक्षा आपण किती लवकर प्रिपेअर होऊ याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. जय हिंद मित्रांनो, आपण इथं थांबूया, भेटूया दुसऱ्या सेशनमध्ये.